चंदुलाल पाटलाला विचारलं, माझा छोटासा बाळू धनगर आहे आणि या बाळूला सेवे करता घेता का? त्यावेळेला चंदुलाल पाटील म्हटला, से काय काम तर ती करतो काय, अजून तर नाही कोणाच्या दारावर गेला, नाही कुठे काम केलं, पहिली स्वारी तुझ्या दारावर आली, घेतोस का कामाला? तो म्हटला, बघेल मी काही त्याची सेवा तर ठेवेल त्याला कामाला. महाराज सेवक पळत आला चंदुलाल पाटलाचा आणि म्हटला त्या ठिकाणी, राजे साहेब पंधरा दिवस झाले आपल्या पवित्र गोठ्यामध्ये असणारी गोमाता गावठी गाय ती चारा खात नाही, त्या गायीनं चारा खाला नाही. अनेक तपी ऋणी ऋषी मुनी अनेक आले पण कुणीच तिला त्या ठिकाणी चारा घातला, पण त्या ठिकाणी कोणाच्याच हातानं तिनं चारा खाला नाही. बाळू मामा पळत पळत गेले, हातामध्ये त्या ठिकाणी चाऱ्याची पेंडी घेतली, महाराज घास घेतला थोडासा आणि त्या गोमातेच्या पुढे ठेवला. आता मला सांगा, तेहतीस कोटी देवांचा देव भगवान परमात्मा पंढरीश पांडुरंग परमात्मा, तोच भोलेनाथ आहे, तोच पांडुरंग आहे, तोच कृष्ण आहे, तोच राम आहे, तोच एकच भगवंत आहे महाराज. मग तो का बरं त्या ठिकाणी आपल्या भक्ताच्या हातानं चारा नाही खाणार? जिच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव आहे त्या गायीनं पंधरा दिवस चारा खालेला नव्हता, पण माझ्या बाळू मामाच्या हात्या हातानं तेहतीस कोटी देव असणाऱ्या गायीनं चारा खाला. ही माझ्या मामाची लीला आहे. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
हो. आणि मग मामानं महाराज सेवेमध्ये रुजू करून घेतलं. मामाच्या हातामध्ये काठी दिली गेली. मामानं अंगावर धोतार परिधान केलं, अंगावरती त्या ठिकाणी महाराज गोंगडीप घेतली आणि बाळू मामानं डोक्याला गोपीचंदनाचा टिळा लावला. पण रुद्र अवतारामध्ये असणारा शिवजी, ऐका बरं, मामाच्या दारात शिवाचं त्या ठिकाणी महाराज नागाची लीला दाखवलेली आहे. पण जिथे जिथे माझा मामा जाईल तिथे तिथे रक्षणासाठी साक्षात शिवाच्या गळ्यामधला सर्प जो आहे तो सर्प माझ्या मामाच्या संरक्षणाला होता. ही लीला माझ्या मामाची होती. विठाला विठाला हो.
विठ्ठल विठ्ठल.
आणि मग बाळू मामानं हातात काठी घेतली. तोपर्यंत बाळू मामाची मेंढर नव्हती बरं का महाराज. तुम्ही म्हणशाल ही मेंढर कुठून जन्माला आली, सगळं चरित्र सांगतो एक दोन मिनिटामध्ये महाराज, ऐका बरं सगळ्यांनी महाराज. ही मेंढी कोण्या मेंढीच्या पोटातून जन्माला आलेली नाहीये. ही मेंढी कुठे गोठ्यात जन्माला आलेली नाहीये. ही मेंढी कुठून जन्माला आली तुम्हाला सांगतो, ऐका दादा. बाळू मामानं काही दिवस लोकाच्या दारात जाऊन चाकरी केली. कसली मेंढी वळायची महाराज, हातात काठी, अंगावर घोंगडी पांघरली. आणि बाळू मामा आता बेळगाववरून मामा, कर्नाटक सोडून मामा, चंदुलालाचं गावाच गाव सोडून मामा आत नाही. निस्ता उठला का देवाचं भजन, झोपला का देवाचं भजन, रात्रंदिवस पांडुरंगाचं भजन करतोय. मग एक काम करा ना, याला मी कुठेतरी कामाला पाठवलं पाहिजे, कोणाच्या तरी सेवेमध्ये रुजू केलं पाहिजे. आज मामा ज्या जाग्यावरती आले ना ती जागा महाराज पवित्र झाली, कारण पशुपक्ष्यांचा आवाज सुरू झाला. आपल्या पुण्यामध्ये, पुण्या जिल्ह्यात आले आणि मामाची मेंढर चरू लागली या या पुण्याच्या रानात.
या या पुण्याच्या रानात काय बाई दिसती पांढर, या या पुण्याच्या रानात काय बाई दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर.
बाळू
हे दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर,
डोंगर माथ्याला कशी बाई चरती कोकर, या या डोंगर माथ्याला कशी बाई चरती कोकर, चरती कोकर बाळू मामाची लेकर, चरती कोकर बाळू मामाची लेकर, चरती कोकर.
जय, टाळी वाजवा, भजन करा, टाळी वाजवा.
बाळू मामाची मेंढर, सरती कोकर बाळू मामाची मेंढर.
हो. आणि मग मामा पुण्याच्या रानात आले. पण एक दिवस मामा पुण्याच्या रानामध्ये आल्यानंतर एक दृश्य, वाईट प्रसंग मामाच्या जीवनात घडला गेला. एक नाविन्यवती स्त्री मामाच्या समोरून जात असताना चुकून नकळत मामाची नजर त्या माय माऊलीकडे गेली आणि मामाचं अंतकरण भरून आलं. बाळू मामानं हातामध्ये महाराज काठी होती, काठी बाजूला ठेवली, अंगावरची घोंगडी बाजूला केली आणि बाळू मामा आपल्या अंतकरणाला विचारू लागला, ए बाळू धनगरा, अरे तुला लोक देव मानतात, तू भगवंत आहे, तू पांडुरंग आहे, अरे समोरची स्त्री तुझी आई आहे आणि तुझ्याकडनं ही दृष्टीनं वाईट नजर पडते. बाळू मामाला कळालं की आपण इथे चुकलो. हातात चाबूक घेतला महाराज आणि बाळू मामाने एवढं अंग बडवलं, एवढं अंग, एवढं अंग हाणलं का अंगातून रक्ताचे थेंब खाली पडले आणि सगळे मेंढके माग मामाच्या जवळ उभे राहिली. बाळू मामा, बाळू मामा, बाळू मामा, तुम्ही करता काय? अरे हा बाळू मामा देव सांगतो, समोरच्या स्त्रीला सुद्धा आपली आई मानणारा एकमेव साधू, त्याचं नाव माझा बाळू मामा. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठले
राग आला आणि माझ्याच्यानं आता ही मेंढरं वळणं शक्य नाही, म्हणून बाळू मामानं महाराज पुण्याच्या रानातला तळ काढला, पळ काढला, मेंढक्यांच्या ताब्यामध्ये सगळ्या मेंढक्या दिल्या आणि मामा घरी आले. पवित्र पवित्र आईच्या पायावर डोकं टेकवलं, सर्व हकीकत आईला सांगितली. आई, आज मी आज मी तुला सोडून जंगलात चाललो. बाळू अरे असं करू नको पोरा, का मला सोडून चाललास? नाही आई, आज मला इथे राहायचं नाही. आज माझ्या बाळूच्या अंगाला झालेल्या जखमा आईनं पाहिल्या, आईचं अंतकरण भरून आलं. डसा डसा सत्यवा रडायला लागली, बाळप्पा ए बाळप्पा, अरे काय केलंस पोरा तू अंगाला? आईची माया ही फार कठोर असते बरे का हो. जिचं अंतकरण महाराज लेकराविषयी भरभरून असताना ती आई आहे. रडायला लागली. बाळू मामानं आईच्या पायावर डोकं टेकवलं, बापाच्या पायावर डोकं टेकवलं, अंगावरती त्या ठिकाणी घोंगडी पांघरली, डोक्याला रुबाबदार फेटा आणि बाळू मामा हातात काठी घेऊन निघाले. माता सत्यवा म्हणते, बाळप्पा परत येईल का मला भेटायला? बाळू मामा निघाले. अरे रात्र सूर्य अस्ताला गेला, महाराज दिवसामागून दिवस जाऊ लागले. माझा बाळप्पा काय खाल्ला असेल माझ्या बाळून, या विचारामध्ये आई रडायला लागली. बाळू मामा बाबलीचा पाला घ्यायचे, वरमडायचे, तोंडात टाकायचे, काटेरी फासावर झोपायचे आणि बघता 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 महाराज मामानं चार दिवस मुक्काम त्या पवित्र जंगलामध्ये केला. मामाच्या दारामध्ये, मामाच्या त्या दगडावर बसलेल्या दगडावर पशुपक्षी यायचे, नागदेवता यायचा, मुख्य प्राणी यायचे, हिंस प्राणी यायचे आणि मामाजवळ त्या ठिकाणी बसायचे. ज्यांची सर्व भूता त्या ठिकाणी भूतलावरती पशु पक्षावर ज्याची सत्ता होती त्यांचं नाव बाळू मामा आहे. विठाल विठाल
डाला डाला विठ्ठल
हो. आणि मामानं ठरवलं का आता आपण त्या ठिकाणी पुढे चाललं पाहिजे. मामा काही अंतरावर गेले आणि तिथे दोन पोरांची आपापसात भांडणं सुरू होती. दोन मुलं भांडायला लागले. का माहितीये? आपल्या शेतामध्ये वारुळ होतं, वारुळ, आणि त्या वारुळामध्ये बैलाचा नांगर सुरू होता. दोनही पोरं म्हणायची या नांगर चालला पाहिजे, आणि बाप म्हणायचा अरे भगवंतानं दिलेलं हे वारुळे, वारुळामधून तुम्ही नांगर फिरू नका. पण बापाचं पोरांनी ऐकलं नाही. ज्या दिवशी बापाचं पोरगा ऐकत नाही त्या दिवशी पोराचा नाश होतो, सत्यानाश, लक्षात ठेवा. म्हणून बापाचा ऐकत जा. किती रागीट असू द्या, किती क्रोधित असू द्या, किती बडबड करणारा असू द्या, तो तुमच्या वाटोळ्यासाठी बोलत नाही, तुमच्या कल्याणासाठी बोलतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. विठ्ठल विठ्ठल
डाला डाला विठ्ठल.
महाराज दोनही पोरांना ऐकलं नाही. अरे बाळू धनगरानं बाळू मामानं आवाज दिला, अरे सुतळीच्या, अरे काही कळतस का नाही पोरा तुला?
अरे बाप सांगतोय ऐक, त्यांना ऐकलं नाही. बैलाचा नांगर त्या वारुळातून चालला. बाळू मामा त्या वारुळाजवळ उभे राहिले. सगळ्या लोक पाहायला लागली. बाळू मामाने हात पुढे केलाय आणि बघता बघता ज्या वारुळावर नांगर चालला गेला त्या वारुळामधून एक छोटीशी मेंढी माऊली जन्माला आली. ती मेंढी म्हणजे मामाची. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल
हो, मेंढी माऊली जन्माला आली. मामा त्या मेंढीचा सांभाळ करू लागला. हीच माझी आई, हाच माझा बाप. आणि मामानं आईची माया, बापाची माया या मेंढी माऊलीला दिली. आणि आजही महाराज मामा हा मेंढी माऊलीमध्ये आजही तुमच्या माझ्यासाठी जिवंत आहे. किती मोठं दुःख असू द्या, किती मोठी वेदना असू द्या. एक महाराज आदमापूरपासून काही अंतरावर महाराज एक रुई नावाचं गाव आहे. आत्ताचीच घटना आहे महाराज. त्या रुई नावाच्या गावाला एक महाराज तेजस्विनी त्या ठिकाणी महाराज सारबंदे नावाची मुलगी आता ठाण्यामध्ये डी वाय एस पी म्हणून या पदावरती काम करते. पंधराच दिवसापूर्वी रिझल्ट लागला महाराज. अनेक लेकरं पोलीस झाले, अनेक पी एस आय झाले, एस पी झाले. ती तेजस्विनी सारबंदे नावाची पोरगी महाराज काय झालं, आदमापूरला मामाच्या आई आईबाप मामाला भेटायला निघाले. ही पंधरावीला जाणारी ग्रॅज्युएट कंप्लीट केलेली मुलगी आपल्या बापाला नाहीला म्हणे मी नाही जाणार. ऐका बरं, ज्याला कोणी नाही ना त्याला माझं भगवंत आहे. विठाला विठाला
विठ्ठल.
हो, एवढं वाक्य ऐका, फार मोठं चरित्र आहे माझ्या मामाचं महाराज. मामानं फक्त या मातीमध्ये एक सावका त्या ठिकाणी महाराज एक म्हातारा आला गरीब, डोक्याला फेटा आहे, लाल गळते तोंडाची. आणि बाळू मामा, ओ बाळू मामा तुम्ही सावकार गडी म्हणे. मामा म्हणे अरे मी कसला सावकार राजा, तो देणारा तोय भगवंत आहे, मी नाही कोणी. आणि तेवढ्यामध्ये महाराज तो रडायला लागला, मामा लोक मला मारायला आली हो, मला हजार रुपयाची लई गरज आहे. बाळू मामानं हातातली काठी घेतली आणि या भूमी माईला सांगितलं, ए माय, अगं तू जगाची माय ग, सगळं जग तू पोसवते, सगळं जग तुझ्या मातीमध्ये तुझ्या भूमीमध्ये त्या ठिकाणी अन्नदान करतं, धन पिकवते ना तू, मग या म्हाताऱ्याला तू काही देणार नाही का? बाळू मामानं काठी खाली टाक आदळली आणि महाराज त्या जुब-, त्या जमिनीमधून त्या भूमीमधून पैशाचं गाठोडं बाहेर आलं. ही ताकद माझ्या बाळू मामाची आहे. विठाला विठाला.
विठ्ठल.